Hello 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 hello. सगळ्या लहान मुलांना आहे ना, सगळ्यांनी आपापल्या आईकडे जाऊन बसायचं पटकन. जी मुलं आपल्या आपल्या आईकडे जाऊन बसतील त्यांना जाताना बक्षीस आहे, आणि जी मुलं इकडे तिकडे पळत राहतील, चला पटकन कोण जिंकताय बघूयात, मुलं जिंकतायत का मुली जिंकतायत? Hello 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 hello. थोडासा रिवर्ब कमी करतो. खर तर मकर संक्रांतीच्या निमित्तानं नवनाथ दादा आणि अर्चनाताई आपण अतिशय वेगळ्या पद्धतीनं ही संक्रांत साजरी करायचं ठरवलं आणि पंढरपूर परिसरातून या उत्सवाला तुम्ही सगळ्या महिलांनी ज्या पद्धतीनं प्रतिसाद दिलाय, मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणाऱ्या आदरणीय सीमाताई परिचारक, अंजलीताई अवताडे, विनयाताई परिचारक, संगीताताई काळे, गीताताई सिंगनसर, अमृताताई, सर्व नगरसेवक आणि विशेषतः हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला आपल्या पत्नीसोबत उपस्थित असणारे सगळे माझे बांधव. मला वाटतं रथसप्तमीपर्यंत तुमचं हळदी कुंकू चालतं. हिनं तिच्याकडे जायचं, तिनं हिच्याकडे यायचं, हिने तिला चार आण्याचा कंगवा द्यायचा, तिने तिला आठाण्याची वाटी द्यायची. त्या वाटीत खाता येत नाही, कंगव्यानं विंचरता येत नाही. ताई मला कळतंय असे हेच वाण आहेत. लाडकी बहीण येऊ नाही तर कोणतीही योजना येऊ, तुम्ही वाण मात्र बदलले नाही. चहाची गाळणी, पावडरचा डबा, त्या चहाच्या गाळणीने चहा गाळता येत नाही, पावडरच्या डब्याला बीळ पडत नाही. जर का इथून पुढे असले वाण दिले तर लक्षात ठेवा. मला तुमच्या भावना दुखवायच्या नाहीयेत. तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुमची संक्रांत साजरी करा, पण या दोघा नवरा बायकोचं कौतुक याच्यासाठी करायचं आहे. जवळजवळ एक महिन्यापासून मी आणि नवनाथ दादा संपर्कात होतो आणि हा माणूस वृक्षारोपणाचा चळवळीमध्ये ज्या पद्धतीनं काम करतोय ते मला वारंवार सांगत होते की ही संक्रांत साजरी करत असताना आपण वृक्षारोपणाचं महत्त्व सगळ्यांना सांगता येईल का, त्या संदर्भानं काही मोजकी पावलं किमान आपल्याला उचलता येतील का.
आणि खरंच ही वेळ आहे आपण सगळ्यांनी निसर्गासोबत जुळवून घेण्याची. वटसावित्रीची पौर्णिमा साजरी करता की नाही? काय करता वडाला? काय गुंडाळता आणि काय म्हणता बरं वडाला? किती जन्म? सात. तुमच्या सासूला आईला विचारा बरं, त्या म्हणायच्या जन्मो न जन्मी. आता आपली व्हॅलिडिटी कमी होत चालली, आता ती सात जन्मापर्यंत आली आहे. तुम्ही ते सात जन्म म्हणा, जन्मोन जन्मी म्हणा, काय म्हणायचे ते म्हणा, पण नवऱ्याला सांगितलं पाहिजे या वडाला झाडा गुंडा त्या दोरा गुंडाळता यावा याच्यासाठी चार झाडं आपण आपल्या आयुष्यात लावली पाहिजेत, वाढवली पाहिजेत, टिकवली पाहिजेत. पुण्यामध्ये आता मी बघतो वटसावित्रीच्या पौर्णिमेला लवकर वड पण सापडत नाही. वडाची फांदी विकत आणावी लागते आणि त्याला दोरा गुंडाळावा लागतो. अजून किमान वडाची फांदी तरी मिळते. काही दिवसांनी वहीवर वडाचं चित्र काढावं लागेल आणि वहीला दोरा गुंडाळावा लागेल. इथपर्यंत येऊ देऊ नका. आपल्याला निसर्गासोबत जुळून घेणारी संक्रांत साजरी करता येईल का? माणूस एकमेव प्राणी आहे जो निसर्गासोबत जुळून घ्यायला तयार नाहीये. इतर प्राणी पक्ष्यांची नाळ अजून थोडी बहुत तरी निसर्गासोबत जुळून आहे. निसर्गाचे दोन नियम आहेत. निसर्गाचा पहिला नियम आहे, जन्माला येण्याचे संकेत नऊ महिने आधी मिळतात. बरोबर आहे की नाही? कुणीतरी आता कुटुंबात जन्माला येणार आहे हे नऊ महिने आधी कळतं, पण आपल्यापैकी कुणी जाणार आहे हे नऊ मिनिट तर आधी कळतं का? आणि साहेब जर आपल्याला नऊ महिने आधी पत्र आलं असतं, हा तुमचं आटपलंय बरं का, हिशोब करून घ्या, काय परिस्थिती झाली असती माणसाची. जन्माला येण्याचे संकेत आधी मिळतात, जाण्याचे मिळत नाही. निसर्गाचा दुसरा नियम आहे, येतानाही काही घेऊन यायचं नाही आणि जातानाही काही घेऊन जायचं नाही. समजा जाताना जर काही घेऊन जाण्याची सुविधा असती तर आपण सोयीनं गेलो असतो का? आपण आपलं आपलं तर नेलंच असतं, पण ह्याचं त्याचं आणखी कोणाचं काही घेऊन जाता येईल का? माणसानं याचाही विचार केला असता. रस्त्याने एक ट्रक चाललेली होती, ट्रकमधनं दोन चार तांदळाच्या गोण्या खाली पडल्या, सगळे तांदूळ रस्त्यावरती सांडले. तिथं चार मुंग्या आल्या, त्यांनी एक एक तांदळाचा दाणा उचलला, आपल्या आपल्या वारुळाकडे निघून गेल्या. परत त्या मुंग्यांनी रस्त्याकडे वळून सुद्धा बघितलं नाही.
नंतर तिथं चार चिमण्या आल्या, त्यांनी चार चार दाणे खाल्ले, आपल्या आपल्या घरट्याकडे निघून गेल्या, परत रस्त्याकडे बघितलं नाही. नंतर तिथे चार गायी आल्या, ओंजळ ओंजळ तांदूळ खाल्ले, आपल्या आपल्या घराकडे निघून गेल्या, आपल्या आपल्या गोठ्याकडे निघून गेल्या, परत त्यांनी रस्त्याकडे बघितलं नाही. आणि ताई नंतर तिथं चार माणसं आली. पुढचं मी सांगू का तुम्ही सांगता? तांदळाचा एक दाणा उरला नाही आणि माणसं शोधत होती, ट्रक कुठे गेली बघा म्हटली. माणूस एकमेव प्राणी आहे ज्याला निसर्गासोबत जुळून घ्यायचं नाही. तुम्ही एक तरी कावळा ओव्हरवेट झालेला बघितलाय का? वजन वाढलंय, टेन्शन मध्ये आलाय, घिरट्या घालतोय, उद्यापासून डाएट, दोनच दहावे करायचे, भाताला शिवायचं पण नाही. माणसं सांगू किती, कारण आपण निसर्गासोबत जुळून घ्यायला तयार नाही होत. म्हणून या संक्रांतीच्या निमित्तानं मला सांगायचंय, पहिली गोष्ट निसर्गासोबत जुळून घ्या. आपण वर्षानुवर्ष सांगतोय तिळगुळ घ्या, आणि आता त्यांना सांगा गोडही बोला आणि जमलं तर थोडं खरंही बोला. ज्ञानोबा तुकोबांनी सांगितलं शब्द शस्त्र आहेत. तुकोबारायांनी सांगितलं जरा जपून वापरा. ज्ञानोबारायांनी सांगितलं जर असं गोड बोला. कसं बोला? साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. ज्ञानोबारायांनी सांगितलं अमृताचे कल्लोळ बाहेर पडावेत असं बोला. आम्ही कसं बोलतो साहेब? पेशंट चेक करायला डॉक्टर आले, डॉक्टर पेशंटला सांगत होते चांगलं चुंगलं खात जा, खाण्यापिण्यावर दोन रुपये खर्च करा. बायको बाहेर पळत आली म्हणली डॉक्टर तुम्हीच सांगा यांना, हे खायला प्यायला पैसे खर्च करत नाही, मग म्हणे असं डॉक्टरच्या मढ्यावर पैसे घालावं लागते. काय शब्द, काय संवाद. डॉक्टरला वाटलं असं नाही आता ऑक्सिजनचा पाईप बंद करून निघून जाऊ आपण. चांगलं बोलायला काय पैसे लागतात का? चांगलं बोला. आपण एकमेकांसोबत चांगलं बोलायला जरी शिकलो ना तरी आयुष्यातली निम्म्या समस्या गायब होऊन जाते. थोडंसं कुणी चांगलं काम करत असेल ना, कौतुक करून बघा. जाताना हळदी कुंकू होईल, जेवण होईल, जाता जाता नवनाथ दादाला भेटा, अर्चना ताईला भेटा, हा तू खूप चांगलं काम केला, थोडीशी पाठीवर थाप मारा, त्या माणसांना हुरूप येईल की नाही आपण यापेक्षा आणखी काहीतरी चांगलं केलं पाहिजे. तुमची एखादी चांगली मैत्रीण जुनी आज कधीतरी दिवसांनी भेटली असेल, तिला म्हणून तर बघा, वा छान साडी आहे, छान दिसतेस. आपण म्हणणार बाई कलर दुसरा नव्हता का ग यात?
तिला दिवसभर करमणार नाही, का उगाच ही साडी घेतली कोणास ठाऊक. आणि कौतुक कुणाला आवडत नाही मला सांगा? जगातला एक तरी माणूस आहे का की ज्याला कौतुक आवडत नाही? माझी सगळ्या पुरुषांना विनंती आहे, उगा फक्त हळदी कुंकाच्या दिवशी तुम्ही गोड बोलू नका किंवा महिला दिन वगैरे त्या दिवशी फक्त सत्कार वगैरे करू नका. या महिलांचं मला विशेष कौतुक आहे आणि त्याचं कारण असं आहे, एखादी मुलगी तिचं घर दार कुटुंब आई वडील आवडी निवडी सगळं सोडते आणि आपल्या घरात येते. तिला आपल्या घरासोबत जुळून घ्यायला वेळ लागेल की नाही? तिच्या आईबापानं तिला तळहाताच्या फोडासारखं जपलेलं असतं आणि ते सगळं सोडायचं आणि अचानक एखाद्या नवीन घराला आपलंसं करून घ्यायचं, साधी गोष्ट आहे का? माझा दावा आहे, ज्या घरातली स्त्री सुखी ना ते घर सुखी. मग ती तुमची आई असो, बहीण असो, मुलगी असो, पत्नी असो, कधीतरी कौतुक करा. माझं तरुण मुलांना सांगणं आहे, तुम्ही आईला म्हणून तर बघा, आई तू जन्म दिला आणि म्हणून जग बघायला मिळालं. कधीतरी बहिणीला म्हणा, ताई तुझा आधार वाटतो. कधीतरी पत्नीला म्हणा, तुझ्यामुळं संसार चांगला झाला. काय लागतो त्यांना? तुम्ही आज आहे ना अर्चना ताईला म्हणायचं, तुझ्यामुळं सगळं चाललंय हे सगळं, नाहीतर माझ्याच्यानं काय करायचं. सगळ्या पंढरपुरात सांगणार, एक नंबर नवरा भेटला. काय लागतं कौतुक करायला? मी असंच एका कार्यक्रमात म्हटलं, पत्नीचं कौतुक करा. दोन चार जण भांडायला आले माझ्याकडे. मला म्हणले, आम्ही सगळ्या जगाचं कौतुक करू, बायकोचं करणार नाही. म्हटलं तुमचं पटत नाही का? अहो, पटायचं काय म्हणले, तिला कानानं ऐकायलाच येत नाही, कौतुक करून उपयोग आहे काय? ते म्हणले तुम्ही एक काम करा, दवाखान्यात जा, डॉक्टरकडं इलाज करा, कानावरती मशीन बिशीन लावा आणि मग कौतुक करा. हे दवाखान्यात गेला, डॉक्टरला म्हटला आमच्या बायकोला ऐकायला येत नाही. डॉक्टर म्हटले एक काम कर, घरी जा आणि किती अंतरापर्यंत ऐकायला येत नाही तेवढं जरा मोजून ये. ह्यानं बेल दाबली, पोरानं दार उघडलं, बायको किचनमध्ये होती. यानं दारातूनच आवाज दिला, भाजी काय केली? तिकडून काहीच प्रतिक्रिया नाही. याला कळलं बायकोला दारातून ऐकायला येत नाही. हॉलमध्ये गेला, भाजी काय? काहीच प्रतिक्रिया नाही. किचनच्या दारातून आवाज दिला तरीही प्रतिक्रिया नाही. शेवटी बायकोच्या मागे जाऊन उभा राहिला आणि जोरात कानात ओरडला, अगं भाजी काय केली? बायकोनं हातातली कढई अशी दणदिशी आदळली, म्हणली चार वेळा सांगितलं ना बटाट्याची केली म्हणून.
तुम्हाला कळलं का नाही? तुम्हाला घरी गेल्यावर कळलं मला काय म्हणायचं. वीस वर्ष ह्याला ऐकायला येत नव्हतं, तिनं कसा संसार केला असेल मला सांगा. धूल चेहरे पर थी और हम आईना साफ करते रहे. कायम आम्ही दोष काढत बसतो, कायम आम्ही इतरांच्या चुका काढत बसतो, पण आम्ही कधी स्वतःच्या अंतर्मनात मात्र डोकावून बघत नाहीत. मला विनंती करायची तुम्हा सगळ्यांना की घरातल्या स्त्रीचा आम्हाला सन्मान करता यायला हवा. एका महिलेनं तिचं दुःख व्यक्त केलेली एक कविता माझ्या भाषणात आली होती. ती लिहिते, कधी जर मी सकाळी उशिरा उठले ना, घरातली माणसं लगेच नाक मुरडतात. सूर्य डोक्यावर आलाय, उठायचं नाही का? आता श्वास थांबला आणि माझी शेवटची यात्रा सुरू झाली. आता सगळेजण मला विनंती करत होते, उशिरा का होईना उठ, पण आता मी उठणार थोडीच आहे. कधी थोडासा नट्टाफट्टा केला की घरातली माणसं घर डोक्यावर घेत होती, नुसतं नटायला लागतं, काम नको. आज सगळेजण मला सजवत होते, कारण माझा शेवटचा प्रवास होता. माणसं आयुष्यातून निघून गेली ना, मग त्या लोकांची किंमत कळायला लागते. पु ल देशपांडे अंतू बर्वांच्या पाया पडले. अंतू बर्वांनी त्यांच्या पाठीवरती थाप मारली आणि म्हटले, तुमच्या पत्नीचा आदर करा, सन्मान ठेवा आणि जपा तिला. आमची ही होती तोपर्यंत दारातल्या आंब्याला शेकड्यानं आंबे लागायचे, पण ही गेली आणि हापूस पुन्हा बहरलाच नाही. माणसं जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत त्यांना जपा. गेल्यानंतर फक्त आठवणी, गेल्यानंतर फक्त जुने अल्बम काढायचे आणि फोटो बघायचे, नंतर ना स्पर्श, ना संवाद, ना सहवास. म्हणून एकमेकांना वेळ देता येईल का? एकमेकांना जपता येईल का? हा, कॅमेऱ्याच्या पुढून जाऊ येऊ नका, लाईव्ह सुरू आहे ना, एकतर ते लाईव्ह बंद करा, नाहीतर इथून कोणाला जाऊन येऊ देऊ नका. लोक बघतायत बाहेरची आणि मग मेसेज चांगला जात नाही, ते इथून समोरून जाणार. आणि लहान मुलं सगळीजण गप्पा बसा एक दहा पंधरा मिनिट. आपल्या आपल्या पोरांना घ्या बरं जवळ. ती दोन उड्या मारतायत, कुणाची आहेत रे ती?
कुणाची एखादं खोडकर पोरग कुणाचं म्हटल्यानंतर आई इकडे तिकडे बघते, हे आपलं तर नाही. आपल्या आपल्या पोरांना जवळ घ्या. आणि सगळ्या उशिरा आलेल्या महिलांनी मागेच बसायचं, पुढे येऊ नका कुणीच, तिकडे चेअर द्या त्यांना. उशिरा येणार परत पुढे येणार, सगळेजण तिथेच बसा ताई, पुढे येऊ नका आता कुणीच. दादा, ज्या महिला येतील ना त्यांना आता तिथेच बसवा ना, पुढे आलं का सगळं डिस्टर्ब होऊन जातं. चेअर नसतील तर मागच्या बाजूला अरेंज करा. आणि सगळेजण शांत बसा बरं, एकदम पिन ड्रॉप, टाचणी पडली तरी आवाज आला पाहिजे. सगळ्यात शांत बसणाऱ्या महिलेला जाताना विशेष पारितोषिक आहे. हा, मी सांगत होतो नात्यांना जपा. शेवटची पिढी आहे की ज्यांच्याकडे काही ठराविक नाती शिल्लक आहेत. आपल्याकडे एक म्हण होती, आई मरो आणि मावशी, इतकं मावशीचं प्रेम होत. आपल्याकडे मुलं साहेब वडिलांकडे हट्ट करत नव्हती तेवढा चुलत्याकडे करायची. वडिलांना म्हणायला थोडीशी घाबरायची पोरं, मग चुलत्याला म्हणायचं, नाना जरा ते घेऊन या, तात्या जरा ते घेऊन द्या. काय मजा होती या नात्यांमध्ये. आता एकच मुलगा आणि एकच मुलगी आहे, समजा काळाची गरज आहे, पण एक मुलगा आणि एक मुलगी, त्यांना मावशी आहे का? त्यांना आता काका आहे का? त्यांना मावशी नाही आणि काका नाही. ज्यांच्या ज्यांच्याकडे ही नाती आहेत त्यांनी त्यांनी त्या नात्यांना जपलं पाहिजे. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. कोणत्याही लाभाची अपेक्षा न करता तुमच्यावर ओत प्रोत प्रेम करणारे या जगात जर कोण असेल तर तुमची आई, तुमचे वडील आहेत. आणि ही माणसं तुम्हाला परत सापडणार नाहीत. ज्यांच्या ज्यांच्याकडे ही नाती आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा. इथं अनेक महिला आहेत, मला सांगा तुमचं माहेर कुठपर्यंत? जोपर्यंत माहेरात आई वडील आहेत तोपर्यंत. तुम्ही आईला फोन करा, उद्या येते, ती रात्रभर तर झोपतच नाही. बाई निघाली का, आवरलं का, गाडी भेटली का, जागा भेटली का, उतरली का? आणि तुम्ही उमऱ्यात यायला उशीर. आई पटकन पळत उमऱ्यापाशी येते, भाकरीचा तुकडा वळून टाकेल, पाणी वळून टाकेल, पटकन जवळ घेईल, बोट मोडेल, तिचे ओठ तुमच्या गालावर लावेल. दोन दिवस जर ताई तुम्ही माहेरी थांबलात आणि तिसऱ्या दिवशी सासरी जायला निघालात, तुमच्या आईनं तुमची पिशवी कधी रिकामी पाठवली का? बाई शेंगा घेऊन जा, वांगे घेऊन जा, दूध घेऊन जा, भाजी घेऊन जा, पापड करून ठेवलेत, लोणचं घालून ठेवलंय, कुरड्या करून ठेवल्यात. बरं, सासरी काय मिळत नाही का? सासरी सगळं मिळतं, पण आईला वाटतं पोरीची पिशवी कधी रिकामी जाऊ नये. कोण प्रेम करतं एवढं तुमच्यावर? एवढं प्रेम जगात दुसरं कोणी करू शकत नाही. आणि पोरींना तर दिवसभरातलं एकदा तरी सगळं फोन करून आईला सांगायचं असतं. आई तुमचं सगळं ऐकते, पण कधीतरी आईचं एक वाक्य तुम्ही कान देऊन ऐकलं पाहिजे. कधीतरी आई म्हणते, बाई आम्ही आहोत ना तोपर्यंत येत चला. ज्या दिवशी आई असं म्हणेल आम्ही आहोत तोपर्यंत येत चला, तेव्हा हातातली कामं थोडीशी बाजूला ठेवा आणि भेटून घ्या. कारण माणसं एकदा ढगात निघून गेली की मग मात्र सापडत नाही. इथं अनेक तरुण मुली बसलेल्या आहेत, छोट्या छोट्या मुली बसलेल्या आहेत. माझा दावा आहे बरं का दीदी, जेवढं प्रेम वडिलांचं मुलावर असतं ना, त्याच्यात थोडं तरी जास्त प्रेम वडिलांचं त्याच्या मुलीवर असतं. आम्ही जर वडिलांना काही मागितलं तर वडील म्हणतील दोन दिवस थांब, पगार होऊ दे, मग बघू. आणि पोरीनं काही मागू द्या बरं वडिलांना, बापाला असं वाटतं कधी नेऊन देईल आणि कधी नाही. ज्या दिवशी मुलगी जन्माला येते ना, त्या दिवशी वडिलांच्या मनात दोन विचार चमकून जातात. एक मुलीचं शिक्षण आणि दुसरं मुलीचं लग्न. वडिलांना तिचे सगळे हट्ट पुरवायचे असतात, कारण बापाला माहीत असतं चार दिवस चिमणीसारखी थुईथुई नाचल आणि एक दिवशी भुरकन उडून जाईल. जोपर्यंत आपल्या घरात आहे तोपर्यंत तिची सगळी हौस करायची हे बापानं ठरवून घेतलेलं असतं. वडील स्वतः फाटलेली तुटलेली चप्पल घालतील, पण पोरीला मात्र शाळेत जायला चांगले शूज घेऊन देतील. वडील फाटलेलं बनियन घालतील, पण पोरीला मात्र कॉलेजला जायला चांगला ड्रेस घेऊन देतील. बाप सायकलवर कामाला जाईल एम I D सीत, पोरीला कॉलेजला जायला गाडी घेऊन देईल, बसचा पास काढून देईल, तिच्या हॉस्टेलची फी भरल. पोरीच्या लग्नात तर बाप असा फेटाबिटा घालून मिरवत असतो. दिवसभर बापाची मान उंच असते. कन्यादान झालं ना मग वडील मान खाली घालतात, जावयाच्या हातात हात देतात आणि सांगतात, तळ हाताच्या फोडासारखी जपली, सांभाळून घ्या. दिवसभर वडिलांच्या डोळ्यात थेंब येत नाही, पण पोरीची गाडी एकदा निघून गेली ना, खांबाच्या पलीकडे जाऊन एकटाच रडतो तो बाप असतो. कधीच बापाची मान शर्मेनं खाली जाईल असं वागायचं. बापाला अभिमान वाटला पाहिजे, काय माझ्या पोरीनं कर्तृत्व करून दाखवलं, काय माझ्या राणीनं संसार करून दाखवला. आपल्या वडिलांना आपला हेवा वाटावा. मला वाटतं याच्यापेक्षा काय यश असतं आयुष्यातलं मला सांगा. हे जगणं आपल्या लेकीच्या, हे जगणं आपल्या लेकाच्या वाट्याला येईल का? त्याच्यासाठी अपेक्षित असणारा विचार आणि संस्कार आपण येणाऱ्या पिढीला देतो का? मला वाटतं याची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. दहा मिनिट जर पोरीला कॉलेजवरून यायला उशीर झाला ना, दहा मिनिटात बाप दहा वेळा त्या आईला विचारतो, ए कुठपर्यंत आली बघ ग, जरा फोन कर ग. वडील थेट मुलीला फोन पण लावत नाहीत, त्याआधी आईला विचारतात, फोन लाव, कुठपर्यंत आली बघ. वडील मुलीसोबत थोडंसं अंतर ठेवून वागतात, पण त्यांचं विशेष प्रेम असतं आपल्या मुलीवरती. मला वाटतं ही नात्यांमधली जी गुंफण आहे ना, आई वडील बहीण भाऊ, ही आपल्याला गुंफता येईल का?
ही टिकवता येईल का याच्यासाठी आपण प्रयत्न करायला हवेत. इथं काही माझ्या आजीच्या वयाच्या महिला आहेत. आजीचं आणि नातीचं एक वेगळं प्रेम असतं. आजीचा सगळा संसार आता करून झालाय. आजीची शेवटची मैत्रीण जर कोण असेल तर तिची नात असते आणि नातीला अजून सगळं जग बघायचंय. नातीची पहिली मैत्रीण जर कोण असेल तर ती तिची आजी असते. आजोबांचा शेवटचा मित्र त्यांचा नातू असतो आणि नातवाचा पहिला मित्र त्याचे आजोबा असतात. काय मजा आहे या नात्यांमध्ये. मला वाटतं ही नाती आम्हाला जपता येतील का याची काळजी घ्या. आणि तीन गोष्टींवरती आपल्याला सातत्यानं काम करावं लागेल. एक, आपली कुटुंब व्यवस्था, पर्यायानं ही समाज व्यवस्था, जात धर्म पंथ या सगळ्याच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून एकमेकांना पाहणं, माणूस म्हणून एकमेकांना सहकार्य करणं. आणि आपण किती नशीबवान आहोत की आपल्याला दुःख व्यक्त करायला आजूबाजूला माणसं आहेत, आपल्याला आनंद व्यक्त करायला आजूबाजूला माणसं आहेत. मुळात आपण माणूस म्हणून जन्माला आलो, इथंच भगवंताच्या आपल्यावरती केवढे उपकार आहेत. रस्त्यावरती हायवेला रोज दोन चार कुत्री मरून पडलेली असतात. त्यांच्या पिलांना पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करता येते का? याच्या गाडीचा ब्रेक लागला नाही, आमची तक्रार घ्या. त्यांना त्यांची दुःख सुद्धा व्यक्त करता येत नाही. आपल्याला सुखदुःखात मदत करणारी माणसं आहेत. आणि म्हणून माणूस म्हणून आम्हाला निसर्गासोबत जुळून घेता येईल का? जगातला सगळ्यात बुद्धिमान प्राणी कोण आहे? कोण आहे जगातला सगळ्यात बुद्धिमान प्राणी कोण आहे? तुम्हाला शंका आहे का? जगातला सगळ्यात बुद्धिमान प्राणी माणूस. आणि हे कुणी जाहीर केले? हे माणसानं जाहीर केले की आपण जगात सगळ्यात बुद्धिमान आहोत.